नमस्कार, मी सोमनाथ वडगुले, तालुका निफाड, दारणा सांगवी राहणार. मी आज या परदेशी सरांबद्दल, दोन्ही भावांबद्दल मला थोडस बोलायचंय. यांनी इतक्या वर्षापासून एवढी चांगली ट्रीटमेंट करीत असताना यांनी इतकी मोठी चूक केली की सोशल मीडियाचा कुठलाही वापर केलेला नाही.
अरे बापरे! अरे बापरे!
कुणी आयऱ्या गायऱ्या उठतो, सोशल मीडियावर इतके व्हिडिओ बनतो, इतक्या पोस्ट टाकतो आणि त्याला बळी पडून लोक फसतात आणि त्यांच्याकडे जातात. मी या पोटाच्या ट्रीटमेंटसाठी दिल्लीला जायला तयार झालो होतो. मी ऑलरेडी अगोदरच 7-8 लाख रुपये माझे गेलेले आहेत आणि तिकडे नंतर मला यांच्याबद्दल कळाल्यानंतर मी इथं आलो, यांच्याशी बोललो तर मला इतकी चीड आली यांची का अरे काय तुम्ही माणसे काखेत कळसान गावाला वळसा, एवढे जवळ असताना जर तुम्हाला याचा वापर करता येत नाही तर काय उपयोग आहे?
अरे बापरे!
आजपर्यंत तुम्ही बरेच गोरगरीब लोकांनी तरी येऊन ट्रीटमेंट घेतली असती, पण तुमच्या चुकीमुळं आज त्या लोकांचा पैसाही गेला आणि वेळही वाया गेला. तरी कृपया मला तुम्हाला विनंती करायची डॉक्टर साहेब, इथून पुढे तरी अशी चुकी करू नका. सर्व दाखवा लोकांना, लोक येतील, प्रत्यक्ष अनुभव घेतील आणि मग तुम्हाला ते समजेल की आपण आतापर्यंत काय चूक केली ती.
काय करायला पाहिजे का?
तुम्ही इथून मागच सोशल मीडियाचा वापर करून फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब सगळीकडे तुमचे व्हिडिओ व्हायरल करायला पाहिजे होती. आता कुणी उठतो, व्हिडिओ टाकतो, लोक तिकडे जातात, तर लोकांना माहित नाही. आता मी तुमच्या 15 किलोमीटर जवळ असून मला 15 वर्ष झाले माहित नाही तुम्ही हे काम करताय ते.
बापरे!
हं? मी इकडं तिकडे इतका फिरलो, हिंदुजाला गेलो मुंबईला, तिथं 2 दिवसात 50,000 रुपये घातले आणि इथं येऊन मला 500 रुपये जर तो गुण मिळत असेल तर मग ही चूक तुमची सर. आणि तुम्ही डॉक्टर असताना तुम्ही कसे असे या बाबतीत मागे राहिले, तुम्हाला हे समजायला पाहिजे ना.
नक्कीच बडगुले सर, ही चूक खरोखर मला मान्य आहे की गेली 10 वर्ष झाले निरंतर आम्ही सेवा करतोय. 11व्या वर्षामध्ये हे पदार्पण केलेलं आहे आणि परंतु सोशल मीडियाचा खरंच आम्ही वापर केला नाही. कारण का आतापर्यंत आमचा गैरसमज असा होता की लोक म्हणजे एखादा पेशंट ठीक झाला की तो आपल्या नातेवाईकांना सांगतो आणि माउथ पब्लिसिटी जो पेशंट येतो तो खरा पेशंट असतो. सोशल मीडियावरती जाऊन जेव्हा आपण आपली स्वतःची ऍड करतो तर कदाचित एखादा फर्जी डॉक्टर सुद्धा आपल्या क्लिनिकची किंवा आपल्या थेरपी सेंटरची ऍड करू शकतो आणि त्याच्या मागे लोक लागतात. तर आम्हाला सोशल मीडियावर खरोखर याच्या अगोदर जाऊशी वाटत नव्हतं आणि त्या रोडवेचा आमचा त्याच्यावरती विश्वास नव्हता. पण आतापर्यंत जसे सर तुम्ही आमच्यावरती चिडले आहात आणि तुमचा राग जाईज आहे आणि तो बरोबर सुद्धा आहे, पण ही चूक नक्कीच मी मान्य करतो की गेली 10 वर्ष झाले आम्ही सोशल मीडियाचा वापर नाही करू शकलो आणि लोकांपर्यंत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून नाही पोहोचू शकलो. मला जेव्हा तुम्ही सांगितलं की मी दिल्लीला ट्रीटमेंटसाठी चाललोय तर मला एक वाक्य आठवतं की गल्लीत दवाखाना असून हे दिल्लीला निघाले होते. तर इथं माझी नक्कीच मला चूक वाटते की आपण सोशल मीडियाचा वापर इथं केलेला नाहीये. तर नक्कीच आम्ही आता प्रयत्न करू की सोशल मीडियामध्ये नक्की आमचे व्हिडिओ आणि आमच्या पेशंटचे रिव्ह्यूज ज्याला म्हणून आपण ते टाकण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करू की जसं इतक्या जवळच्या पेशंटला जर माहिती होत नसेल तर ही चूक नक्कीच आमची आहे. नमस्कार.